आज या राज्यामध्ये किंवा या भागामध्ये दहशतवाद आणि दमदाटी याचा आधार घेऊन कोणी काहीतरी करत असेल तर ज्या गावच्या मोरी त्याच गावच्या बाबळी, त्यांना धडा शिकवायचा सुद्धा निकाल घ्यावा लागेल आणि ती स्थिती येऊ नये अशी अपेक्षा आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने बाबासाहेबांना तुम्ही विजय करा. महाराष्ट्राचं राजकारण बदलायचा असं निकाल आम्ही लोकांनी घेतलेला आहे, त्याला साथ द्या. मी तुम्हाला शब्द देतो की देशात एक नंबरचं राज्य म्हणून जो महाराष्ट्राचा नावलौकिक होता, या लोकांनी जो घालवला, तुम्ही सत्ता दिल्याच्या नंतर, राज्य हातात घेतल्याच्या नंतर बाळासाहेबांनी आमचे सगळे सहकारी याच राज्याचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठीच ही तुमची मदत हवी आहे, हेच या ठिकाणी सांगतो. आणि अजून पाच सभा असल्यामुळं अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी ठीक आहे. आता अनेक गोष्टी आहेत. आता मला कोणत्या चिठ्ठी वाचवली, तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा होता आणि काय झालं माहिती नाही, पण तो पुतळा सरकारच्या गोदाममध्ये. या लोकांना किंमतच नाही. शिवाजी महाराजांच्याबद्दल किंमत नाही, तुमच्याबद्दल किंमत नाही. काय सांगायचं? तुम्ही सगळ्यांनी वाचलंय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभा केलेला पुतळा शिवाजी महाराजांचा उद्घाटन केलं नरेंद्र मोदी आणि एका महिन्यात तो पडला. चौकशी केली आम्ही, लोकांनी शिष्टमंडळ पाठवलं की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला का? ते म्हणजे समुद्राचा वारा आला, त्या वाऱ्यामुळे पुतळा. तुम्ही कधी मुंबईत आला असाल तर गेटवे ऑफ इंडिया नावाचा भाग आहे. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यावेळी त्यांनी तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. हजारो लोक येतात बघायला. समोर समुद्र आहे, प्रचंड वारा असतो. इतक्या वर्षाच्या पुतळ्याला काही झाले. मुंबईमध्ये शिवाजी पार्क नावाचं क्षेत्र आहे, समुद्राच्या जवळ आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं. इतक्या वर्ष पुतळा त्या ठिकाणी, समुद्राचा वारा येतो, तो पुतळा कधी पडला नाही. आज सिंधुदुर्गाचा पुतळा कसा होतो? दोन कारणे. एक तर भ्रष्टाचार, अरे पैसे खायचे, अरे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पैसे खायचे, काय चाललेलं आहे. आणि दुसरं गोष्ट, पुतळ्याच्या उद्घाटनाला हात कोणाचा लागला? हात लागला नरेंद्र मोदीचा. पुतळा असाच होणार, दुसरं काय होणार पुतळ्याचं? आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि सत्तेचा उपयोग लोकांच्या भल्यासाठी करत नाही, वेळच्या वेळी निर्णय घेत नाही, परवानग्या द्यायची ते परवानगी देत नाही, त्यामुळे एक पुतळा पडतो तरी त्याचं गोदाममध्ये राहतो. दुर्दैवाने ही स्थिती या ठिकाणी आहे.